श्रावण महिन्यात शिवपूजेची सुरुवात का व कशी झाली जाणून घेऊया त्यामागचे अद्भुत रहस्य आणि पौराणिक कथा. समुद्रमंथनाचा तो काळ होता. सर्व पृथ्वी हादरली होती. आकाश देखील डगमगत होते. समुद्रमंथनाच्या त्या आवाजाने कूर्मरूपी अवताराने विष्णू त्या रवीच्या खाली आधारस्तंभ झाले होते. मंदार नावाचा पर्वत क्षीरसागर घुसळीत होता व वासुकी नावाचा नाग त्याची दोरी होता. देव आणि दैत्य दोन्हीही अमृत प्राप्तीसाठी हे समुद्रमंथन करत होते. पण हे समुद्रमंथन करत असतानाच सुरुवातीला हलाहल विष आले. ते विष येताच सर्वजण घाबरले. जणू काय ते विष आग ओकत हो सर्व सृष्टीला जाळून टाकणार होते. असे हे विष पाहून सर्वजण चिंतेत बुडाले. तेव्हा महादेव येऊन ते विष प्राशन केले. ते विष प्राशन केल्यामुळे त्यांच्या शरीराचा दाह झाला. तो दाह काही केला थांबेना. मग हे दाह पाहून पार्वती देवी तिथे जवळ आल्या आणि कंठावर हात ठेवून ते विष कंठातच थांबवले. तेव्हापासून शिवजींना निळकंठ असे नाव पडले. हलाहल विष पिऊन झालेला दाह काही थांबत नव्हता. मग प्रकृती स्वरूप देवी पार्वतीने वर्षा क केली. ती प्रकृती देवी वर्षा करू लागली की वर्षा थांबतच नव्हती. हे पाहून देवांना समजले ही काही साधारण वर्षा नाही, तर प्रकृती महादेवांच्या सेवेसाठी, त्यांचा दाह कमी होण्यासाठी ही वर्षा होत आहे. तो हा श्रावण महिना होता. इंद्रदेव सर्व देवगण मिळून महादेवाला म्हणाले, देवा, तुम्ही आम्हाला या काळकूट विषापासून वाचवले. आता आमचे कर्तव्य आहे की तुमची आम्ही सेवा करावी. म्हणून असे म्हणून देवांनी कावड घेऊन गंगाजल आणायस केले. तेव्हापासून कावड यात्रा सुरू झाली. महादेवांना जल कमी पडू नये म्हणून नद्याही वेगाने वाहू लागल्या. प्रकृतीमध्ये फुलं, निरनिराळ्या रंगाची फुले बहरली. याचे कारण महादेवांना आराम हवावा हेच होते. अनेक गंधर्व गायन करू लागले. बोल बमचा नारा लावला आणि har har mahadev असे म्हणून शिवभजन सुरू झाले. तेव्हा शिवजींना आराम पडावा म्हणून सप्तर्षी यज्ञ करू लागले. त्या यज्ञाच्या धुर धुऱ्यामध्ये धुरामध्ये औषधी गुणधर्म होते, ज्यांनी शिव महादेवांचा दाह कमी होईल. धूप लावण्याची परंपरा तेथूनच निर्माण झाली.
हे काळकूट विष जिथे जिथे पडले तिथे धोत्रा नावाची वनस्पती उगवली. त्यात विष सहन करण्याची क्षमता होती. तेव्हापासून महादेवाला धोत्रा हे फूल अर्पण करा करायची सुरुवात झाली. महादेवांची आग थांबत नव्हती. त्यांच्या शरीराचा दाह अजूनही होत होता. हे पाहून नागवंशातील सर्व नाग महादेवांना विनंती करू लागले की अमृतमंथनात वासुकीला दोरी करण्यात आले, त्याचे त्याला सौभाग्य लाभले. आता आपल्या कंठाचा दाह कमी करण्याची सेवा आम्हाला द्यावी, असे म्हणून सर्व सर्प महादेवांच्या गळ्यात धारण झाले. चंद्रदेव देखील महादेवांचा दाह कमी व्हावा यासाठी त्यांच्या मस्तकात वर शीतल स्पर्श देऊ लागले. तरी महादेवाचा दाह थांबेना म्हणून पार्वतीने कठोर असे निर्जला व्रत केले. सर्व सृष्टीचे समर्पण पाहून महादेवांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्या अश्रूपासून रुद्राक्ष निर्माण झाले. देवतांनी महादेवांची षोडोपचारे पूजा केली व त्यांना भांगही अर्पण केला. भांग या द्रवामध्ये विष कमी करण्याची क्षमता आहे. महादेवांच्या त्यागाचे वर्णन ब्रह्मदेवाने नमामि शमीशानि निर्वाण रूपम या स्तोत्रात केले आहे. यानंतर नारद मुनींनी भूलोकी येऊन सर्वांना शिवपूजा करायची महती सांगितली.
शिवजींनी केलेल्या त्यागाचे महत्त्व सांगितले. त्या महान कार्याप्रती कृतज्ञता म्हणून श्रावण महिन्यात शिवपूजा करावी असेही भूलोकवासियांना सांगितले. शिवजींनी आपल्याला केलेला त्याग व करुणा या भावनेबद्दल नेहमी कृतज्ञता ठेवावी म्हणून श्रावणात शिवपूजनचे विशेष महत्त्व आहे. पुढच्या भागात आपण शिवलीलामृत पारायण सुरू करणार आहोत. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओ आणि त्यांचे अपडेट मिळत राहील. har har mahadev.